त्यांनी गॅरंटी कोणाला दिली? बायकोने नवऱ्याला दिली, नवऱ्याने बायकोला दिली, बरोबर आहे. मोदीने सुद्धा कोणाला गॅरंटी दिली? आता ती निभावली का? मग त्याच्या गॅरंटीवरती विश्वास कसा ठेवायचा? म्हणजे जो माणूस जो माणूस व्यक्तिगत गॅरंटी देत असतो, जो माणूस व्यक्तिगत गॅरंटी देत असतो, ती व्यक्तिगत गॅरंटी त्याला निभावता येत नसेल, पाळता येत नसेल, तर त्या पब्लिक गॅरंटी किती पाळणार? पब्लिक गॅरंटी तो तो पाळणार नाही, म्हणून एक नंबरचा खोटारडा आहे आपण असणारे लक्षात घ्या. त्याच्यामुळे खोटं बोलणारा कोण असेल तर नरेंद्र मोदी, स्टँड मारून तुम्ही मोकळा व्हा. त्याचा आता दुसरं खोटारडं पण चालले. या हिंगोलीमध्ये वसुली करणारा कोणी आहे का? काय त्याचं नाव? तो गल्ली गल्लीतून वसुली करतो ना, हा मोठा चोर आहे, त्याचा बाप मोदी आहे. कारण का ते इलेक्टोरेट बॉन्ड म्हणजे मतदाराचा बॉन्ड जो आहे की ज्याचं सुप्रीम कोर्टाने प्रकरण बाहेर काढलं, बँकेला, स्टेट बँकेला सांगितलं की कोणी कोणी किती किती बॉन्ड खरेदी केले आणि ते कुठल्या पक्षासाठी खरेदी केले याचा सगळा तक्ता जनतेपुढे मांडा, सगळा तक्ता जनतेपुढे मांडा. आणि त्या तक्त्यातून काय बाहेर बाहेर पडलं, त्या तक्त्यातून बाहेर काय पडलं, त्या तक्त्यातून दोन गोष्टी बाहेर पडल्या. ज्यांच्या ज्यांच्यावरती ईडीची धाड आली, ज्यांच्या ज्यांच्यावरती ईडीची नोटीस आली, इन्कम टॅक्सची नोटीस आली, पोलिसाची नोटीस आली किंवा त्याला बेल मिळत नव्हता, अशाने हे मतदाराचे बॉन्ड खरेदी केले, भारतीय जनता पक्षाला दिले आणि त्याची सुटका झाली. अशी असणारी परिस्थिती. तुम्ही कुठच्या तोंडाने तुम्ही कुठच्या तोंडाने मोदीला पुन्हा सत्तेवरती म्हणा हे सांगताय? तुम्हाला लाज वाटत नाही? मत मागताना तुम्हाला लाज वाटत नाही? या देशामध्ये या देशामध्ये जो हिंदू नागरिक आहे आज त्याला मजबूर केला जातो, त्याला मजबूर केला जात आहे की या देशाचं नागरिकत्व सोड आणि सतरा लाख कुटुंब नागरिकत्व सोडून गेले अशी गोष्ट. कुठल्या तोंडाने तुम्ही मत मागताय? होत असेल तर याच व्यासपीठावरती या आणि कुठल्या दिवशी याच सरकारने उत्तर दिला, राज्यसभेमध्ये उत्तर दिला, त्याचा उताराच्या उतारा मी आपल्या सगळ्यांना ठिकाणी देतो.